<clears throat> तर आपण काय पाहिलेलं आहे, सातवं गुणस्थानापर्यंत बघितलं होतं, आहे ना. आता आपल्याला काय सुरू करायचं आहे, आठवं गुणस्थान सुरू करायचं, श्रेणी चढायची ना. मग श्रेणी चढत असताना <clears throat> श्रेणी चढत असताना सांगितलं काय आहे आपण आता, ओके कुठं जात आहे, हां, तर ते सांगितलं श्रेणी चढणं असताना सांगितलं तीन करण परिणाम होतात, आहे ना. तीन करण परिणाम कुठले, तर हे सांगायचे तिथं आता कुठले कुठले, पहिल्यांदा हे समजून घ्या कार्य काय होतं, मग कुठलं कार्य कुठं काय होतं ते नंतर सांगतो. पहिल्यांदा पहिल्यांदा काय हे शब्दांचा परिचय करून घ्या, आहे ना. काय अधप्रवृत्तकरण, दुसरं अपूर्वकरण, तिसरं, बरोबर कळालं का? अधप्रवृत्तकरण ह्याला शॉर्टमध्ये अधकरण पण म्हणतात, ठीक आहे ना. तर अधप्रवृत्तकरण म्हणा किंवा अधकरण. मग आता हे अधकरण परिणाम काय असतात, अपूर्वकरण काय असतात आणि अनिवृत्तीकरण काय असतात, त्याचं लक्षण दिलेलं आहे बघा, है ना. पहिल्यांदा सम उदाहरण नंतर बघतोच आपण. परिणाम ऊपर समय वाले जीवों के परिणाम नीचे समय वालों से क्या है, मिलते हैं, है ना. हे आपण शिकवलेलं आहे, है ना. फक्त तरी स्वतः आपली रिव्हिजन चालली आहे की वरच्या समयवरती जीवांचे परिणाम खालच्या समयवरती जीवांच्या परिणामांशी काय होतात, मिळतात, मॅच होतात, आहे का नाही. त्यामुळे ह्याला काय म्हणलेलं आहे, अधकरण. समजलं? पुढं काय आहे, अपूर्वकरण. प्रति समय अपूर्व जो पहले न हुए हो ऐसे नवीन परिणाम होते हैं. प्रत्येक समयाला आता काय होतं सांगितलं, अपूर्व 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 परिणाम होतात. लक्षात येतंय? लक्षात येते का नाही? अपू करण म्हणजे काय, करण म्हणजेच परिणाम. करण म्हणजे काय, लक्षात येतंय? पक्क ठेवा, करण म्हणजे परिणाम, हा ना. मग अधः करण म्हणजे खालच्याशी मॅच करतंय, शब्दावरनं कळलं पाहिजे ना, कळलं का? अपूर्व करण म्हणजे प्रत्येक समयाला काय होतंय, अपूर्व अपूर्व होतंय, एवढं बस कळतंय ना. हां, आणि अनिवृत्तीकरण सांगितलं. निवृत्ती म्हणजे काय पहिल्यांदा समजून घ्या, है ना. निवृत्ती म्हणजे काय आलं, भेद. आता हे तुम्हाला जड का वाटतंय, तुमची ही लँग्वेजच नाही ना, कळलं का नाही. परंतु पूर्वीच्या लोकांना हे काय नव्हतं, कारण हे सगळं जे आहे ना शब्द अधः, अपूर्व, अनिवृत्ती, हे जे शब्द वर्ड आहेत का नाही, हे सगळे रोजच्या वापरातले त्यांचे शब्द होते, आहे ना. आता आपली भाषाच काय झालेली आहे, भले मराठी बोलताय हिंदी बोलताय, परंतु त्यामध्ये पण कसं झालेलं आहे सांगितलं, हां, बदललेलं आहे, थोडं हिंदी काय थोडं इंग्लिश आहे का नाही, थोडे असे वर्ड्स हे झालेत का नाही, त्यामुळे आपल्याला हे शब्द जरा कठीण वाटू शकतात. पण वास्तविक पहिला असताना निवृत्ती म्हणजे सांगितला भेद. निवृत्ती म्हणजे काय कळलं का नाही? लक्षात घ्या. इथं जर वृ नसता निर्व निव हे असतं ना, वर रफार असता, हां निर्वृत्ती असं जर असता तर तो अर्थ वेगळा. कळलं का काय म्हणतो कळलं? इथं समजा काय लिहिलं असतं, असं का करायला आज आता पूर्ण लिहायला तर आहे ना. हम्म बर, तर काय सांगितलेलं आहे लक्षात येते का इथं? निर्वृत्ती जर आल्या तर काय होतं सांगितलं, ह्याचा अर्थ वेगळा, कळालं का? तो नाही तर चालला व वर रफार नाही आहे, कळलं का नाही? निवृत्ती, निवृत्ती म्हणजे काय? हा काय रचना, निवृत्ती, निवृत्ती, निवृत्ती विचारले, निवृत्ती. हां हां ना, दोन्ही आहेत, रचना परत किंवा रिटायरमेंट, निवृत्ती घेतली म्हणता का नाही? हां, तर ती ही निवृत्ती म्हणजे ही रचना, कळलं का? तर आता त्याचा इथं अर्थ नाही चालला. आता आपल्याला बघायचं काय, निवृत्ती, कळलं का नाही? निवृत्ती समजते का? निवृत्तीचा अर्थ आता इथं घ्यायचा आहे भेद. अ म्हणजे नाही, कळलं नाही? अ शब्द नकारात्मक वापरला जातो. अहिंसा म्हणजे हिंसा नाही. अपरिग्रह तसं अनिवृत्ती, समजलं? हां, सो अनिवृत्ती आणि करण म्हणजे काय सांगितलं होतं? परिणाम. मग इथं भेद नाहीत. मग जिथं सांगितलं संस्थानाधिकांचा भेद असताना सुद्धा परिणामामध्ये भेद नाही, है ना? म्हणजे काय आता हे आपल्याला बघायचं आहे. मला माहिती आहे वेळ कमी, परंतु प्रयत्न करतो तुम्हाला जेवढं हे करायचा, ठीक आहे ना? इथं काय आहे, अधकरणामध्ये सांगितलं काय आहे, जे परिणाम असतात आहे का नाही, ते जसं उदाहरण सांगितलं है ना. आता आपल्याला बघूया, अधकरण, समजा अधकरणामध्ये एकूण परिणाम किती असतात तर सांगितलं सोळा. समजा म्हणलं बरं का, समजा समजताय ना तुम्हाला? हां, तर ते मानायचं आहे, आहे का नाही, आपल्याला गणित समजण्याच्या दृष्टीनं. वास्तविक किती असतात म्हणालं तर म्हणाला सांगचाल तर अधकरणाचा काळ अंतर्मुहूर्त, अंतर्मुहूर्तामध्ये किती समय होतात? समय किती होतात? असंख्यात. त्यामुळं वास्तविक गणितामध्ये इथं सांगितलं काळ किती आहे? असंख्यात, वास्तविक गणितामध्ये. कळलं का नाही? आता आपल्याला इथं मांडलेला अधकरणाचा काळ किती मांडलाय, किती समयाचा? सोळा समयाचा. कळलं का? समजलं? काळ कमी कमी होत जातो. अधकरणाचा काळ सोळा समय, अपूर्वकरणाचा काळ आठ समय आणि अनिवृत्तीकरणाचा काळ चार समय असं मांडलेला आहे. असं गणित रूपानं मांडलेलं आहे. कळलं का? कारण आपल्याला एक्झॅक्ट काय होतं ते कळावं, है ना, वास्तविक गणितात काय होतं. तर मग सांगितलं अधकरणामध्ये सांगितलं समजा सोळा समय, इथं मला नाही लिहिता येत, मी मग ट्राय करून दमलो आता, आता तुम्ही समजून घ्या. ते लिहायला गेलं की बघितलं कसं काय काय झालंय ते गोंधळ, है ना, तो रकाना हे हलतोय. सो तुम्ही समजून घ्या, काय आता नसेल तर पुस्तकात बघून घ्या, पुस्तकामध्ये तुमच्याकडे आहे शेवटचं पान, हं? त्यामध्ये हे सोळा समयांची रचना, अनुकृष्टी रचना काढलेली आहे, है ना. मी फोटो पाठवून देतो. तर सांगायचा अभिप्राय, पहिल्या समयामध्ये काय होतं सांगितलं, हे पुढचं नंतर बघा, नीट समजून घ्या. पहिल्या समयामध्ये जो कोणी जीव आहेत त्यामध्ये सांगितलं एकशे बासष्ट परिणामांचा काय असतो, पुंज असतो. त्यामध्ये काय सांगितलं, एकशे बासष्ट काय असतात, परिणामांचा पुंज. मग एकशे बासष्ट म्हणजे एकशे बासष्ट परिणाम होत नाही आहेत, एकशे बासष्ट हे मानलेली संख्या आहे. एक्स आपण लिहितो का नाही, एक्स वाय झेड लिहिता का नाही, तसं इथं एकशे बासष्ट एक मानलेली संख्या आहे. एकशे बासष्ट पहिल्या समयात परिणाम होत नाही असं का म्हणतोय, तर पहिल्या समयामध्ये सांगितलं, किती सांगितलं, हा ते सांगतो तो, हा एक परिणामांचा पुंज आहे एकशे बासष्ट. ओके, त्यामध्ये सांगितलं चार प्रकारचे परत परिणामांचे पुंज होतात, परत पुंजच आहेत, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळ, बेचाळ पहिल्या समयामध्ये. कळलं का? मग हे एकोणचाळीस काय आहे, परिणामांचाच पुंज आहे. इथं काही बेरीज करायला जाऊ नका, नंतर एकोणचाळीस अधिक चाळीस अधिक एकेचाळीस म्हणजे बेचाळीस म्हणजे असं आहे का, असं काही नाही झालं ते. हे सगळं तुम्हाला इथं फक्त काय सांगितलेलं आहे, मानलेलं आहे. कळलं का नाही कशी रचना होती ते. मग हा एकोणचाळीस म्हणजे किती परिणाम आहेत सांगितलं आहे ना, तर एक ते एक ते एकोणचाळीस. मला आता वेगळ्या कलरनं लिहायला लागेल. हम्म. तर एक ते एकोणचाळीस ह्या इथं असे काय करावं हे असं का काय करायला गेलं की काय तरी वेगळंच करता ते. एक ते एकोणचाळीस आता काय करत नाही, हां मला माहिती आहे, त्याला टच कळलं का? तर हा एकोणचाळीसमध्ये एवढे परिणाम होतात. इथं किती होतात पुस्तकात सांगा. हा ना, चाळीस ते सेवन्टी नाईन. ओके, पुढं ऐंशी ते किती, एकशे एकोणीस आहे ना, एकोणीस आहे. पुस्तकात किती आहे? हां, ऐंशी ते एकोणीस येणार, चुकलं असेल, ठीक आहे. आणि एकशे वीस ते हां किती की लिहिलंय, मग कितीनं वाढत चाललंय? एकोणचाळीस, एकोणऐंशी, एकशे वीस आणि एकशे बासष्ट, बरोबर आहे. एकशे वीस, इथे एकशे वीसच लिहायला लागेल. ऐंशी ते एकशे वीस आणि हा एकशे वीस, एकशे एकवीस ते एकशे बासष्ट. आता हे सगळे काय होतात सांगितलं इथं, परिणाम होतात. ओके, समजते का? काय झालं, काय चाललंय आपलं? अधकरण. अधकरणाचा काळ जो आहे तो आपण किती मांडला? सोळा समय. त्यातलं काय बघतो आहोत? पहिला समय. काय बघतो आहोत? पहिल्या समयामध्ये ओव्हरऑल एकूण परिणामांचा पुंज किती होतो आहे? एकशे बासष्टचा. ठीक आहे, ह्या एकशे बासष्टला चार ठिकाणी विभागलेलं आहे. ठीक आहे, पहिल्या समय म्हणजे एकशे बासष्ट म्हणजे एक ते एकशे बासष्ट, कळलं का? एक ते एकशे बासष्ट एवढे परिणाम पहिल्या समयात होतात, कळलं का नाही? हां, आता इथं परत ती संख्या बदलणार आहे ना, इथं किती येणार? चाळीस आहे ना. दुसऱ्या समयामध्ये मला लिहायला जागा आहे का आता? हा ना, एक नाही हे असलंच माहिती आहे मला, त्याला काय करायला गेलं. ठीक आहे, बघा इथं लिहितो चाळीस ते किती येणार, किती हो? दोनशे पाच असे परिणाम होतात. कळलं का? पहिल्या समयामध्ये किती होतात परिणाम? हे असं आहे, काय करावं.
ते काय खालचं हे व्हायला लागलंय, अवघड आहे. बरं ठीक आहे, हम्म ठीक आहे, कळालं? हां, तर इथे सांगायचा अभिप्राय, इथं एक ते एकशे बासष्ट होतात, इथं चाळीस ते दोनशे पाच परिणाम होतात, कळलं का? पुढं इथं ऐंशी ते काय जे असेल संख्या ते, कळलं का नाही? असे परिणाम होत आहेत, त्यांना फक्त कॅटेगरीमध्ये विभागलं आहे. कॅटेगरी समजते ना तुम्हाला? काय जसं पहिल्यांदा काय करतो, काय करतो पहिली कॅटेगरी आपण काय करतो, समजा आपण सगळे पुरुष आहे का नाही, समजा सॉरी सगळे मनुष्य आहात, मनुष्यामध्ये काय कॅटेगरी केली हा ना, पुरुष इकडे बसा, स्त्री आहे सब, बरोबर का नाही? कॅटेगरी केली. परत काय केली, परत थांबलो नाही, परत हा ना एजवाले, हां एक्झाम्पल कळालं का? ह्या एजवाले जे आहेत ते जरा पुढं बसा, कमी एजवाले पुढं बसा, जास्त एजवाले जे आहेत ते मागं बसा, किंवा हाईट वा अपेक्षेने काय पण लावू शकता तुम्ही, समजलं का नाही? परत त्यात कॅटेगरी असं करू करू शकतो का नाही आपण, है नाही? हे हे अमुकवाले इकडे बसा, ते तमुक, असं करतो का नाही? सो तसंच पहिल्या समयामध्ये एक ते एकशे बासष्ट परिणाम आहेत, कळालं का? ज्याला काय नाव दिलं, एकशे बासष्ट हे नाव दिलेलं आहे, है ना? त्याची समजा कॅटेगरी केली तर एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस असे चार काय झाले है ना विभाग केले. हा एकोणचाळीसवा परिणामांचा काय आहे, पुंज आहे. त्यामध्ये किती आहेत सांगितलं, एक ते एक ते एकोणचाळीस एवढे परिणाम होतात त्यामध्ये, समजलं का नाही? हां, कळालं का ना? हां, मग अशा प्रकारे ते सांगितले ह्या. मग पहिल्या समयामध्ये कोण्या जीवाला एकोणचाळीस परिणामांचा पुंजवाला परिणाम होईल, कोणाला चाळीस ग्रुपवाल्याचा होईल, कोणाला एकेचाळीस ग्रुपवाल्याचा होईल, कोणाला बेचाळीसवाल्याचा होईल. कळलं का? समजलं का नाही? हां, हा ग्रुप परिणाम आहे ना, आहे ना? आणि हे किती काय होतं तिथे तर खाली लिहिलेलंच आहे शेवटी. हां, तुम्ही पुस्तकात बघून घ्या, पुस्तकात बरोबर आहे, नसेल तर त्याची इमेज उद्या काढून वाढणे दाखवता येईल अजून, ठीक आहे ना? तर अशा प्रकारे कोण्या जीवाला सांगितलं काय आहे, असे परिणाम होतात. पुढं बापरे, हा ना, आता हा पहिला समय संपला. आता दुसरा समय कितीचा सांगितला, एकशे सहासष्टचा पुंज आहे का नाही? तर कोण्या जीवाला चाळीसचा पुंज होईल, कोणाला बेचाळीस आणि त्रेचाळीस. इथं एकोणचाळीस होणार नाही आता, है ना? आणि त्रेचाळीस हे काय झालं, नवीन झालं. कळलं का नाही? आलं लक्षात? पुढं पुढं काय झालंय, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, आता चव्वेचाळीस काय आलंय, समजतंय का नाही? हा परिणामांचा पुंज नवीन होतोय आणि एक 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 मागचा मा कमी कमी होत चाललं. कळलं? प्रत्येकाची रेंज समजते ना? कळतंय का ना? हां, मग तिथे सांगितलं काय आहे, अशा प्रकारे सांगितलं, हे सगळी रचना सांगितली. तर तिथे सांगितलं आता काय, खालच्या समयवरती पर जीवाचे परिणाम वरच्या समयवरती जीवाच्या परिणामाशी काय होत आहेत, मॅच होतात. अधकरण, अध कळलं म्हणजे काय, खालच्याशी वरच्या बरोबर काय होत आहेत, मॅच होतात. जसं बघा चाळीस झाला, हे मला माहिती आहे, वाटलं I think लाल केल्यावर होणार नाही. हां चा <laughs> नाही होतेच, ठीक आहे, समजलं तुम्हाला, समजतंय ना? हा ना, चाळीस चाळीस मॅच झाला का नाही? हा ना, एक्केचाळीस एक्केचाळीस एक्केचाळीस, बेचाळीस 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 झाला का नाही? असं इथं संपलं नाही, परत पुढं अजून सुद्धा आहे. कळलं का नाही? काय त्रेचाळीस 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 होत आहे का नाही? म्हणजे खालच्या समयवरती जीवांच्या परिणामाबरोबर वरच्या समयवरती जीवाच्या परिणामांशी काय होत आहेत, मॅच. म्हणजे इथं अनेक जीवांच्या अपेक्षेने कथन चाललंय. कोणी जीव, एक जीव समजा काय आहे, चौथ्या समयात आहे, त्याला बेचाळीस परिणामवाला पुंज झाला, बेचाळीस मधला कुठला तरी परिणाम झाला, कळलं का? आणि कोणी जीव पहिल्या समयात आहे त्याला पहिल्या समयात तो परिणाम झाला बेचाळीसवर, कळलं का नाही? हां, वास्तविक पाहिलं असताना म्हणजे हे काय घडलेलं आहे, अधकरण असं झालेलं आहे. हां, असं होऊ शकतंय. कुठं होतंय? अधकरणात. हा ना, हे अनेक जीवांच्या अपेक्षेने कथन चाललंय, एका जीवाच्या अपेक्षेने नाही. एका जीवाच्या अपेक्षेने काय येणार हो? एका जीवाच्या अपेक्षेने तो जीव काय प्रत्येक समयाला अपूर्व म्हणजे नवीन नवीनच परिणाम करणार आहे, बेस्ट बेस्टच परिणाम करणार आहे, अपूर्वच करणार आहे. पण एका जीवाच्या अपेक्षेने इथं कथन चाललेलं नाही. कोणाच्या जीवांच्या अपेक्षेने चाललेलं आहे? अनेक जीवांच्या अपेक्षेने. मग त्यामुळं कोणाला सांगितलं पहिल्या समयामध्ये काय आहे बेचाळीसचा पुंज झाला, तर कोणाला सांगितलं तोच परिणाम कधी झालेला आहे? चौथ्या समयामध्ये झाला कोण्या जीवाला. असे मग काय झाले ते, कोणाला तिसऱ्यामध्ये झाला, कोणाला दुसऱ्या समयामध्ये झाला, तस तसे परिणाम. असे चार जीव बघितले, चार जीवाला कोणाला पहिल्या समयात होतंय, कोणाला दुसऱ्या समयात, कोणाला तिसऱ्या समयात, कोणाला चौथ्या समयात होत आहेत. आणि सगळ्यांचे परिणाम कसे आहेत? समान आहेत का नाही? म्हणून ते खालच्या वर्षी वरच्याशी काय झाले, मॅच झाले.
आणि हे असं दिसून येतं म्हणून त्याला काय म्हणलं? अधकरण, अधप्रवृत्तकरण. कळलं का नाही कळलं? काय विचारतोय? हे मागं झालेलं आहे, आता जास्त क्लिअर झालं का नाही अजून? मी म्हणलं ना, अजून तुम्ही परत जेव्हा अजून परत जेव्हा ह्याचा अभ्यास करचाल किंवा शिकचाल, कळालं का नाही, तर काय होणार, अजून क्लिअरिटी येणार. समजलं? क्लिअरिटी येते का नाही? झाली ना आता, है ना? अजून नाही कळलं तर उद्याला परत सांगतो. आता हे लिहिण्यातच खूप वेळ गेला है ना, उद्याच्याला बरोबर आपण अजून घडवतो. सो अधकरण कळलं. आता पुढं काय आहे? अपूर्वकरण. अपूर्वकरणामध्ये सांगितलं होतं काय आहे, इथं लिहितो मी आता सम आहे आणि इथं पण काय आहे, परिणाम पुंज. बरोबर? काय लिहिलंय मी मुद्दामून? परिणाम पुंज समजतंय ना, म्हणजे लॉट्स ऑफ परिणाम, ठीक आहे ना? हां. सो समय आपण खालनं लिहितो आहोत प्रत्येक वेळेस, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा आणि आठवा. अपूर्वकरणात किती समय मानलेले आहेत? अपूर्वकरण जाऊ दे, समजा, ठीक आहे, कळलं? हम्म? आठ समय आहेत ना. आता इथं काय व्हायला लागलं है ना? वही आहे का सांगा बरं आकडा, मला आठवण आहे कितीच आहे,
तीनशे घेतलं होतं पहिल्या
किती घेतलं होतं मला आठवण आहे आता,
पहिल्या समयात तीनशे घेतलं.
किती घेतलं होतं?
तीनशे घेतलं होतं.
बरं ठीक आहे, तीनशे. हां, मला ते काय आता पहिल्या समयात समजा तीनशे झालं, आता तिथं कितीचा होता? चे चारचा, इथं किती सोळाचा घेतला, ठीक आहे.
तीनशे सोळा.
मग आता दुसऱ्या समयात कोणाला सांगितलं? तीनशे स सोळांचा परिणाम पुंज झाला. तिसऱ्या समयात
तीनशे बत्तीस.
तीनशे सम अरे
बत्तीस तेहतीस झालं.
कळलं का? पुढं तीनशे बत्तीस नंतर चौथ्या समयात तीनशे अठ्ठेचाळीस, सोळा बत्तीस अठ्ठेचाळीस,
चाळीस. चौसष्ट.
हां हां पुढं किती? ऐंशी ना?
ऐंशी.
ठीक आहे, समजून घ्या आता, बस. हां, बस झालं, तुम्ही समजून घ्या आता. हे सोळा सोळानं वाढत चाललंय. सो आता अपूर्वकरणात काय होतं है ना? अपूर्वकरणात काय सांगितलं? प्रत्येक समयाला अपूर्व अपूर्व परिणामांचे पुंज आहेत.
समजलं? पुंज म्हणलंय बरं का, लक्षात घ्या. अपूर्व अपूर्व परिणामांचे काय आहे सांगितलं? पुंज आहेत, आहे ना. पण आता ते खालच्याशी वरच्या बरोबर काय होत नाहीयेत, मॅच होत नाही. जो कोणी जीव पहिल्या समयात आहे त्याच्या वरच्या दुसऱ्या को तिसऱ्या कोणाशी सुद्धा मॅच होणार नाही. कळलं का नाही? हे झालं अपूर्व. ठीक आहे. आणि पुढं सांगितलं काय, इथंच लिहितो, बदलत नाही, आहे ना. अनिवृत्तीकरण, आहे ना. अनिवृत्तीकरणमध्ये काय होतं सांगितलं? समय किती सांगितले होते? कलर बदलतो म्हणजे जरा काय होईल, अजून आपल्याला ऑप्शन आहे ना. समय आणि परिणाम. आता मी तर मी पुंज लिहित नाही बरं का, काय लिहितोय? परिणाम लिहितोय. फरक कळा, कळलं का? आहे ना. मग समय किती सांगितले होते? चार. हा, इथं किती सांगितलं? उदाहरणार्थ एक्झाम्पल एक हजार, इथं आहे ना, परत आणि पुढं हम्म आता इथं पण काय झालं सांगितलं? अनिवृत्तीकरण. काय सांगितलं म्हणजे आता इथं भेद नाही, आमची कुठली शाखा नाही. आठवत आहे ना, सांगितलं तर तेव्हा कळलं नाही. आता कुठला आमचा भेद नाही, म्हणजे पहिल्या समयामध्ये कोणी पण जीव येवो त्याला एक हजार वालाच परिणाम होणार, कोणी पण येवो. दुसऱ्या समयामध्ये कोणी पण जीव येवो त्यांना एक हजार शंभर वालाच काय येणार, परिणाम होणार. कळलं का नाही? लक्षात येते का? फरक समजला का? फरक समजला का नाही? हां, तर तिसऱ्या समय मग इथं सांगितलं काय, इथं आता भेद नाही, त्या समयामध्ये कोणी पण आला तर त्याला एकच परिणाम तो फिक्स आहे, तोच होणार. कळलं? कळलं का? इथं तसं नाही बरं का, इथं तीनशे सुद्धा काय आहे, परिणामांचा पुंज येतो, एक परिणाम नाही आहे तीनशे. तिथं पण एक ते एक ते तीनशे काय जे असतील, काय जे असेल आकडा, हा ना, असे परिणाम आहेत. कळलं का? हां, पण इथं तसं नाही. इथं काय, पहिल्या समयामध्ये जो कोणी येवो त्याला काय होणार आहे, तिथला फिक्स परिणाम होणार, हा ना. आता ओव्हरऑल सांगतो आणि थांबतो. ओव्हरऑल तुम्हाला काय कळालं नाही कळालं तरी ओव्हरऑल फक्त सांगतोय, कळालं का? पहिल्यांदा काय बघा, हा ना, अधकरण. अधकरण म्हणजे काय सांगितलं? खालच्या समयवरती जीवांचे परिणाम वरच्या समयवरती जीवांशी काय होत आहेत, मॅच होतात, अधकरण.
ओके. हां, पुढं अपूर्वकरण. अपूर्वकरण म्हणजे सांगितलं काय, खालच्या समयवर्तीच्या वरच्या बरोबर मॅच होत नाहीत, परंतु काय होतात प्रत्येक वेळेस काय होत आहेत, अपूर्व अपूर्व हो असे परिणामांचा काय आहे, पुंज आहे, म्हणजे अनेक परिणाम आहेत. ठीक आहे ना. प्रत्येक समयात अनेक परिणाम आहेत, नुसता तीनशे परिणाम नाही आहेत. इथं किती आहे सांगितलं होतं, एक ते काय समजा एक्झाम्पल झाला तीनशे आहे ना. इथं काय असतील समजा है ना, सोळा ते तीनशे सोळा. समजलं समजलं का नाही? इथं बत्तीस नाही नाही सोळा ते नाही, चुकलं माझं, चुकलं चुकलं चुकलं, थांबा थांबा थांबा. इथं एक ते तीनशे आहे ना, इथं तीनशे एक, कळलं का? तीनशे एक ते सहाशे असे परिणाम असणार.
सहाशे कसं जाते सहाशे
हा काय काय हा एक नावं दिलेत ना आपण इथं, आपण प्रत्येक प्रत्येक समयात तीनशे परिणाम जर धरले है ना. हा काय म्हणताय, काय म्हणताय?
तेच म्हणजे संख्या तीनशे सोळा मांडलेली संख्या आहे ना, मग तिथं तुम्ही सहाशे म्हणजे कसं लावायचं ते कसं म्हण
हां, एवढे परिणाम आहेत हो. म्हणजे समजा अपूर्वकरणाचे परिणाम आहेत का नाही, कळलं का? तर ते सांगितले काय होणार आहेत, हा परिणामांचा पुंज आहे. मग हे परिणाम वरच्या समयाबरोबर नाही आहे मॅच होत. एक ते तीनशे जे परिणाम आहे ते पहिल्या समयात भेटतात. तीनशे एक ते सहाशे सहाशे मानलं काय तर उगं म्हणाय, मला एक्झॅक्ट बघायला लागला आकडा, कळालं का? परंतु सांगितलं काय एवढे परिणाम दुसऱ्या समयातच भेटतात,
पण मग तीनशे बत्तीस ला तर मॅच होत आहे ना
मॅच होत नाही हो. हे मी तुम्हाला काय सांगितलं होतं, मला ते आता एक्झॅक्ट मला आकडा बघायला लागलं. तुम्हाला जर अगदीच अगदी ॲक्युरेट सगळं हवं असेल ना तर ते आकडा बघावा लागेल मला. हां काय आलं? नाही तर मग मला थांबा इथलं मग उदाहरण बदलायला लागेल तुम्हाला. लय कन्फ्यूज व्हायला आले का? ठीक आहे, उदाहरण बदलतो, थांबा, उदाहरण बदलतो, थांबा, मग दोन मिनिटात संपवतो हा विषय. तुम्हाला आता तसंच पाहिजे असेल तर तसंच ठीक आहे. हा का, पहिल्या समयामध्ये दोनशे चौसष्ट ते तीनशे परिणाम होतात, बस का? हां, पुढं तीनशे एक आहे, तीनशे एक ते किती सांगितलं, तीनशे एकतीस.
नाही एक नाही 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 थांबा, कितीचा आपण केला? सोळाचा फरक केला ना, हां तीनशे सोळा, ठीक आहे, तीनशे एक ते तीनशे सोळा असा दुसऱ्या समयात परिणाम होतात. तिसऱ्या समयामध्ये तीनशे सतरा ते तीनशे बत्तीस. आता कळलं का? आता म्हणजे प्रत्येक समयाला काय होतं त्याचा परिणाम अपूर्व, परंतु परिणामांचा काय आहे? पुंज आहे, है ना. पण इथं जो कोणी जीव येईल पहिल्या समयात त्याला एक हजार वालाच होणार, दुसऱ्या समयात आला तर अकराशे वाला, तिसऱ्या समयात आला तर तोच परिणाम होणार. कळलं? कुठलाही भेद म्हणून अ अनिवृत्तीकरण म्हणलं. किती पण जीव येऊ, कळलं का नाही? अनेक जीव है ना आले तरी सुद्धा इथं भेद राहणार. ओव्हरऑल समजलं का? नाही समजलं तरी टेन्शन घेऊ नका, उद्याच्याला परत सांगतो. ठीक आहे, पावणे नऊ वाजता. चल, ओम. उशीर झाला.